नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी MH10 YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा आणि सुंदर पुढील कोणत्या मैदानात पळताना दिसणार. तर मित्रांनो, कालच झालेल्या कारवे मैदानात सुंदर आणि हरण्याने द्वितीय क्रमांक केला. तर मित्रांनो, अतिशय सुंदर अशी गाडी ही पळाली. तर मित्रांनो, आता यानंतर जो सुंदर आणि सर्जा हे दोन्ही बैले आपल्याला 1 तारखेला फलटण येथे होणाऱ्या भव्य दिव्य ओपनच्या बैलगाडी शर्यतीच्या मैदानात पळताना दिसतील. तर मित्रांनो, सुंदर आपल्याला काल 2 नंबर करून त्या मैदानात पळताना दिसेल व सर्जा आपल्याला कोळे मैदानात पळताना दिसलेला. त्यानंतरच आपल्याला डायरेक्ट 1 तारखेलाच तो फलटण या मैदानात पळताना दिसेल. तर मित्रांनो, त्यांचा पायरा कोणासोबत असणार हा व्हिडिओ आपण उद्या सकाळी टाकणार आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा.